आले बाळांनो, घरी जाता का तुम्ही? घरी जावा, चला चला चला. शेंगा किती सांडले त्या खाली, ह्यांना शेंगा आणले त्या तुम्हाला, ह्याने सांडून ठेवलं. हं? हो, फोडून देऊ द्यायचा. पिशवी कुठं ठेवू शेंगाच्या आपल्या? तुम्हाला शेंगा फोडून देऊ. त्या फुलूला हाणू का खाली मी? चला या इकडे, तुम्ही वाटणी या इकडे, चला भैया, चला वाटणी पुढे या, या चला, या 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 या. ती शेंगा तिथे सांडले का तुम्ही? धरा बाप्पू पिशवी दादा. या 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 या. शेंगा इथे सांडल्या वय. चला या या इकडे, इकडे या. चला त्या तिकडे शेळ्याशीला घेऊ आपण. या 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 तिथे या. ही नाही होय पिशवी. या हो. हा पाणी आहे, थांब ते शिळील तिकडे मग हाणू जम. या इकडे शिळीला आपण हाणू. इथे बसा तुम्ही, या. अरे या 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 बाळांनो, तुम्ही तिथं वाटेला बसा, वाटेला बसा तिथे. इकडे येऊ नका गवतात, इकडे येऊ नका, अडचणी आहेत. बाळा इकडे येऊ नको रे, अडचणीत येऊ नको इकडे, अडचणीत बाई. लय वैताग आहे ह्या पोराशींचा माझ्या महाग. इकडे वा. या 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 या. वा हा या ना, पिशवी आणा, चला दोघं दुईकडे धरा. पाऊस येतोय बाळांनो, कसं करावं ते अजून आले नाही. पाऊस आल्यावर लय अपदा होणार आहे आपली आता. लय आबाळ आलंय बाबांनो. पप्पा बी नाही तर कामावर ना अजून, कसं करायचं?
बाई इकडे कसं आणली पिशवी? ए इकडे कसं गवतात चाललंय बघ तिकडे पोरग. चल इकडे गवतात ना इकडे ये. ये गवतात जाऊन चल इकडे. हा जात नाही मग कशाला गेला तिकडे? जात नाही. हम्म या. हम्म काय देऊ? वारं लय सुटले रे बाबा. शेंगा देऊ? घ्या तिथले घ्या. हा पुढं जा. शेंगा खाती काय म्हणा आमच्या बापूच्या? काय म्हणा काय म्हणा आमच्या बापूच्या शेंगा खाते? वा बाबा तर लय आले. पाऊस येते का काय? पोरांना घ्यायला कोण नाही घरी. अजून ह्यांनी कामावर आलं नाही तर दिदी शाळेवरून आली नाही. पाऊस आला तर लय अवघड आहे आता पळावच. टिपकाय लागलं की शेळ्या घरी पळते त्या घरला आणि पोरांना घेऊन का शेळ्यांना अडवून मिळत नाही. कशाला बाय पिशवी? शेंगा घेती वय? बरोबर घ्या. शेंगा घेती वय? ह्यांना शेंगा आणल्या त्या खायला नादाला लागते. दे दे. ओ शेंगा वय? बाय तुम्ही घरी बसताव का मग? हो जाताव का? कसले अजून येणार पप्पा, काय करावं? पाऊस येते का काय करावं? लय वारं कावदान सुटले बाबा. हर्र या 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 या. बघा कसं खेडेगावातलं वातावरण हाय पावसाचं. बापरे बापरे बापरे. काय करायला बाळांनो? शेंगा खायला वय? खायला वय? बर. हो फोडून देऊ? अरे देवा, पडली की घ्या इकडे. ब- बाप्पू त्याला दे रे शेंग. बाप्पू त्याला दे शेंग. पिशवीतली घे बाय, पिशवीतली घे, पिशवीतली घ्या.
घे. फोडून देऊ. अगो बाई, अगो बाई, पडली काय? शर्ट पळायला लागली ती ग बाय. धर बाई, धर, खा. तुमचं तुम्ही इथे शेंगा खात बसता का बाई? शी घाण आहे आव. नग ग बाई, मला शेळ्यात पुढे पळते त्या ग बाया. हो, फोडून देऊ. हम्म. देऊ. हो. धर धर. काय पाडली का खाली शेंगा? पाडली हा. मला येत नाही फोडायला. धर, धर. हा. नाही बाळा येत फोडायला. मला हाणून आले माघारी. पाऊस टिपकाय लागले बाळा. जाता का घरी? पप्पाही नाहीत अजून. आला काय पाऊस तिकुंड? संपल नाही ते का अजून शेंगा? हो, फोडून देऊ. ह्यात शेंगदाणच नाही बाई. दुसरी घे. हम्म. फोडून देऊ. धरा. बघ दादा कसा फोडून खाते आपल्या आपण. बघ बर दादा कसं फोडून खाते बघ बर. बाई, ते चांगलं नाही, घेऊ नको. बघ माझ्यापाशी धर. हा कर. हा खावा. लय वारं गावदार सुटले बाबा. आता काय करावं आणि काय नाही. काय तुम्हाला घरी ठेवून येऊ का? बसता का तुम्ही भैया? पप्पा बी नाही तर कामावरनं. अ धर बाळांनो.
हे चांगलं नाही बाई, टाकून दिलं मी. चांगला नाही, चांगला नाही. हो, तुमच्या तुम्ही फोडून खावा, मी हंबाला हाणून येते. तुमच्या तुम्ही फोडून खावा, मी हंबाला हाणून येते. बाप्पा संपल नाही ते का शेंगा? हो, फोडून देऊ. हम्म. हम्म. तुला फोडून देऊ. बघा ही आमची जुळी बाळ आहे ती बघा, ह्यांना दररोज शेळ्या शनिवार घेऊन यावं लागते मला. ओ नगच बरं आणा शेंगा छंगा अगो बाय छंगा. हं. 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 हो हं, फोडून देऊ. हं. ओ सँडल निघला काय? कस काय निघतो रे सारखं तुझं सँडल? खाली टाक, घाल ती वारं कावदान नाही सुटले बघ. खाली टाक, घाल सँडल घाल. सारखा तुझा उप सँडल निघतं, नवीनच आणावं लागतं. लय दिवस झाले ह्याला, ते चिटकायचं संपलंय त्याच. चला. हा अजून आणले का शेंग? सारखं. हम्म. येते ते का नाही र बाप्पा, पाऊस येतो काय की बाबा नो, लेकर भिजते ती काय की, कसं काय करावं. दिदी बी नाही आपली. साडेपाच एसटी कवा यायची. उठ बाळा उठ. कशाला पडलाय रे बापू खाली? कस काय पडला? ओ पडलं व कुठं लागून? बाबा लय आबाळ आले, कसलं काळ भंगार आबाळ. फोडून देऊ ही दररोज आम्हाला इकडं हो बाळा. धर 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 धर, धर. नको तुला दुसऱ्या देते फोडून, दादाला खाऊ दे.
हो हो. धर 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 धर. दोन देऊ होय. लय आभाळ आले र पप्पा कशी नाहीत अजून माझ्या बाबाला घ्यायला. भिजल्यावर कसं आहे परत. हम्म. ह्यात ह्यांना जावळ आहे ते अजून काढायचं, त्याच्यामुळे पावसा पाण्याचं लय भ्या वाटतंय हो. ओ व फोडून देऊ. धर. व पाणी प्यायचं. हा फोडून देऊ. हा पाणी प्यायचं का? राहू दे, खाली ठेव. दादा शेंगा फोडून दे. धरा दादा. हम्म. हो लय आबाळ आले र. देवा देवा देवा. काय बाप्पा कधी यायचं अन काय यायचं अन लेकरं भिजल्यावर अवघड कंडिशन आहे बघ. पाणी प्यायचंय का आता? आण इकडं. आण रे बाप्पू. धर. बकुला देऊ. बास का बाहेर? बास. काय बास व? बर बर. हम्म. आली इष्टी आता. दिदी आली का नाही कोणास ठाऊक. इष्टी आली, इष्टी आली. दिदी आली का नाही काय माहिती आता.
इष्टी थांबली नाही तेव्हा दिदी आली नाही काय की कसं करावं. थांबली नाही की इष्टी का थांबली? थांबली थांबली. आता पोरांना घेऊन जाते. आली तर आली नाही की आली दिदी, लोकाची दिदी आली र, आपली दिदीच आली नाही. कसं करावं आता? पाऊस तर यायला लागलाय. आपल्या दिदीची एसटी चुकली काय की. शेंगा संपवलं नाही का अजून तुम्ही? ए बसू दे बाळा, चल इकडे. मग हाणू त्याला, हाणू नको इकडे. त्याला उठवाय गेले, त्याला खा म्हणते. खाल्लं पाऊस आलाय का काय बाय. राहू दे बाळा, खाऊ दे त्यांना. बाबू खाऊ दे रे बाबू, खाऊ दे. या इकडे ये, खाऊ त्यांना, या ये खाऊ दे या बाया. राहू दे, खाऊ दे, राहू दे या. खाते ती खाऊ दे का बाया, पळते ती परत. बापू राहू दे ग, चल तू इथं बस वर. नाही उगं त्यांना हाणतोय सारखं. इकडे उचल तू बाप्पा, त्या चालली आता पळते ती रे बाप्पा. उगं त्यांना हाणायला लागले बघ, उगं पळायला लागले ते धडा धडा. हो हो हो, हाणू नको मला, दगडा घेऊन हाणतोय त्यांना, उगाचच हाणतोय. जा दादा, पिशव्या शेंगा खा जा बाया. हाय का तो दगड घेऊन कसं हाणतोय शरडांना. ई नाही वय मग कसं उगाचच गवतात न पळायचं इकडं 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 इकडं. राहू दे ग बाया, खाऊ दे त्यांना.
बघा ह्यांना अजून दोन वर्ष व्हायचे, त्या दीड वर्ष झाले आता. ती जुळी आहे ती बघा आमची बाळ ही, दीड वर्ष झाले त्यांना आता. पुढल्या महिन्यात पंचवीस तारखेला, जुलैच्या पंचवीस तारखेला दोन वर्ष होते ते. म्हणजे दोन वर्ष एक महिन्याला होतंय म्हणा दोन वर्ष. लय वातावरण हे झाले. नको रे बाळा, खाऊ दे रे बाळा, खाऊ दे रा. हो खावा खावा खावा, मी आहे इथं. बापू तू लहान नको, तू शेंगा खायला जा बापू. बाप्पा तू शेंगा खाजा जा, तू शेंगा खात बस दादा पशी जा. उगं खायला लागलेलं त्यांना हाणतोय उगाच पाऊस टिपका. पप्पाला फोन करूया या म्हणून लवकर. राहू दे बाळा, खाऊ दे. बघा हे खेळ असते ह्यांचा रानात आले की असं. पावसाचा सडाका आला वाटतं बाबा. चला तर बाय, पाऊस आला बाबा नो. चला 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 चला.